आप्पाचीवाडी येथे बकऱ्यांना विषबाधा, 12 बकरी ठार, 78 बकऱ्यांचा प्राण वाचवण्यात यश. कुर्ली, तालुका निपाणी येथील बकरी शेतात चरावयास गेली असता विषारी वनस्पती खाऊन विषबाधा झाल्याची घटना शनिवार तारीख 3 रोजी घडली. याबाबत अधिक माहिती अशी की, बिरू बाळू हेरवाडे व सिद्धू बाळू हेरवाडे, कुर्ली यांची बकरी आप्पाचीवाडी येथील शेतकरी तानसेन दत्तात्रय खोत यांच्या शेतात बसण्यास गेली होती. दिवसभर इतरत्र चरण्यासाठी गेली असता विषारी वनस्पती खाऊन त्यांना विषबाधा झाली. यामुळे बकरी तडपडू लागली. विषबाधा झाल्याचे लक्षात येताच मेंढी पालनधारकाने निपाणी येथील पशुवैद्यकीय अधिकारी जे. एम. कंकणवाडी, डॉ. एस. कर्याप्पगोळ, डॉ. के. टी. सूर्यवंशी, पशुसखी अश्विनी हेलाटे, अश्विनी डंगे यांच्याशी संपर्क साधून घडलेल्या घटनेची माहिती दिली. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी घटनास्थळी तात्काळ भेट देऊन औषध उपचार सुरू केला. यामुळे 78 बकऱ्यांचा जीव वाचवण्यात त्यांना यश आले, तर 12 बकऱ्यांचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये धनगर समाजाने बकरी संगोपन केली असताना विषबाधा होऊन 12 बकऱ्यांचा झालेला मृत्यू आर्थिक फटका देणारा आहे. यासाठी शासनाकडून मदत मिळावी अशी मागणी होत आहे. मृत्यू झालेल्या 12 बकऱ्यांचा पंचनामा केला. यावेळी चिक्कोडी ॲग्रो प्रोड्यूस को ऑफ मार्केटिंग सोसायटीचे व्हाईस चेअरमन बाबुराव खोत, विश्वास आबणे, सिद्धू लवटे, आप्पा बोते उपस्थित होते. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क: संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. 8197147090 व 7022279413. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.